नमस्कार, मी धैर्यशील ढमाळ. आपण बघू शकताय, मी असवली गावला पाणी पुरवठा करणाऱ्या पिराच्या धरणावर आलेलो आहे आणि पिराच्या धरण जवळपास दहा ते बारा फूट हे खाली गेलेलं आहे त्याच्या क्षमतेच्या. अजून पास अजून जवळपास दोन महिने किंबहुना अडीच महिनेसुद्धा पुरेल एवढा पाणीसाठा या धरणामध्ये अजून शिल्लक आहे. आणि कदाचित जूनमधला पाऊस लांबणीवरती गेला तर पाणी टंचाई आपल्याला जाणवू शकते, अन्यथा दोन अडीच महिने पुरेल एवढा पाणीसाठा आत्ताही धरणामध्ये शिल्लक आहे. सांगायचा भाग एवढाच की आपण दैनंदिन पेपरमध्ये असेल, मोबाईलमध्ये असेल, नित्य बातम्या बघतो की पाण्यासाठी किती प्रचंड मोठा संघर्ष हा गावागावांमधून चालू आहे. आणि त्यातूनही पाणी मुबलक प्रमाणात मिळत नाही. काही काही गावात दिवसाआड पाणी येतं, काही गावांमध्ये पाच दिवस, सहा दिवस, आठ दिवस, तर काही गावांमध्ये पाणीच येत नाही. अशा पद्धतीची परिस्थिती आज आजूबाजूच्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळते, ऐकायला मिळते. अतिशय बिकट अशी परिस्थिती पाण्याच्या बाबतीत या असवली गावाने देखील पाहिलेली आहे. परंतु आपल्यासमोर हा प्रचंड मोठा जलाशय, या धरणाचं काम ज्यावेळेला पूर्णत्वास गेलं त्यावेळेला खऱ्या अर्थाने असवली गावाचा दुष्काळ हा नाहीसा झाला. पाण्याच्या बाबतीत अतिशय दारिद्र्य भोगलेलं या असवली गाव आणि ती पिढी आजही हयात आहे. पाण्याचं महत्त्व काय असतं हे त्यांना माहीत आहेच, परंतु ज्यांनी पाण्याच्या बाबतीतला असा संघर्ष बघितलेला नाही, खऱ्या अर्थाने त्या नवीन पिढीला पाण्याची गरज, पाण्याचं महत्त्व हे कळण्याला मार्ग नाही. पाणी जपून वापरलं पाहिजे हे जुन्या पिढीने नव्या पिढीला सांगणं आज नितांत गरजेचं आहे. पाण्याचा वापर हा अतिशय काटकसरीने केला पाहिजे.
गावाला पाणी पुरवठा करणारी जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये अशा पद्धतीत डायरेक्ट सायपन करून हे पाणी विहिरीमध्ये सोडलं जातं आणि तिथून मग ते गावच्या पाण्याच्या टाकीमध्ये येऊन सर्वांना पाणी त्या ठिकाणी पुरवलं जातं. आपल्या गावामधून जो दोहंबलकवडीचा कॅनल गेला आहे त्या कॅनलला मागं दोन तीन महिन्यापूर्वी पाणी आलं होतं आणि त्या आलेल्या पाण्याच्या पाण्यामुळेच आपलं पिराचं धरण पुन्हा एकदा भरलं आणि पुन्हा जवळपास तीन महिने वाढीव पुरेल एवढं पाणी असवली गावाला मिळालं. खऱ्या अर्थानं आपल्या गावामधून वाहणारी ही जलगंगा, ही जीवनदायिनी असवली गावाची भाग्यरेषा आहे असं मला वाटतं. नाहीतर एव्हाना आपल्याही गावात टँकर चालू झाले असते हे खात्रीशीर. मला असं वाटतं की पाण्याचं महत्त्व तोपर्यंत या नवीन पिढीला कळणार नाही जोपर्यंत नळ चालू केल्यानंतर नळाला पाणी येत नाही तोपर्यंत निश्चितपणानं पाण्याचं महत्त्व या कशाही पद्धतीत गरज नसताना पाणी वाया घालवणाऱ्या लोकांना कळणार नाही हे खात्रीशीर. हे माळढोक पक्षी या धरणाच्या किनाऱ्यावर विसावासाठी आला असावेत. शासनानं विशेष संवर्धन करून हे माळढोक पक्षी बचाव अभियान या ठिकाणी चालू केलं आहे. यांची संख्या अतिशय कमी होत चालली होती, परंतु संवर्धनार्थ त्यांची संख्या आता वाढत चालली आहे. आपल्याला जागोजागी पाण्याच्या ठिकाणी हे पक्षी पाहायला मिळतील. हे अशा पद्धतीत पाण्याची पातळी खाली गेलेली आहे.
व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की पाण्याचा अपव्यय टाळा. गाडी धुण्यासाठी पाण्याची काटकसर करा, नाही तर आहे पाणी मी बिल भरतोय म्हणून मी कितीही पाणी वापरतो असा अहंकाररूपी विचार जोपर्यंत मनातून काढून टाकत नाही तोपर्यंत पाणी वाचवलं जाणार नाही. बिल भरताना पैसे तुझे आहेत, परंतु ही नैसर्गिक संसाधनं तुझी नाहीत, ती कोणत्याही पैशाने विकत घेता येत नाही. ह्या अमूल्य अशा गोष्टी आहेत. पाणी आहे तरच जीवन आहे. आजूबाजूची परि परिस्थिती बघितल्यानंतर खूप भयानक असं वास्तव पाण्याच्या बाबतीत अनेक गावागावांमधून आपल्याला बघायला मिळतंय. गतवर्षी पाऊसकाळ अतिशय अतिशय म्हणजे अतिशय कमी झाल्यामुळे यंदा पाण्याच्या बाबतीत अशी परिस्थिती सर्वत्र आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामुळे पाण्याचा वापर हा काटकसरीने केलाच गेला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं रोज किमान दिवसातून एकदा तरी आपण या जलगंगेचं नमन करून दर्शन घेतलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. असलेल्या गोष्टीची माणसाला किंमत नसते, तशा पद्धतीतला काहीसा हा विषय आहे. पूर्वी असवली गावानंही तो पाणी संघर्ष अनुभवला आहे. अक्षरशः म्हणजे आम्ही ऐकून आहे अशा गोष्टी, आम्ही स्वतः अनुभवलेल्या नाहीत, परंतु अक्षरशः विहिरीवरती लाईन लागायची पाण्यासाठी. काही काही विहिरींवरती तर मुक्कामी लोक असायचे पाण्यासाठी. इतका प्रचंड मोठ्या संघर्षातून या असवली गाव गेलेलं आहे आणि आज किमान पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत तरी या असवली गावचा दुष्काळ नाहीसा झालेला आहे. परंतु त्या जुन्या दिवसांची जाणीव ठेवणं हे नितांत गरजेचे आहे. मी धरणाच्या मगाशी त्या बाजूला होतो, तिकडे आता या बाजूला आलोय.
आणि यदा कदाचित जर पुन्हा एकदा कॅनलला पाणी आलं तर हे धरण पूर्णपणे भरेल आणि आणखीन जवळपास तीन साडेतीन चार महिने वाढीव पाणीसाठा या धरणामध्ये होईल. हे जे मानवाने निर्माण केलेलं सगळं वैभव आहे ते वैभव याच पाण्याच्या जीवावरती आहे. कारण तसं नसतं तर इराक इराण आज जगामध्ये सगळा श्रीमंत असता, परंतु फक्त तिथे नाही ते फक्त पाणी. आणि त्यामुळे आजही अशा दुष्काळी भागांमधला विकास म्हणावा तितक्या गतीने झाला नाही. आपण प्रगती करत असताना निश्चितपणानं त्यात निसर्गाचंही हित असलं पाहिजे, कारण निसर्ग जगला तर माणूस जगणार आहे, तर येणारी पिढी जगणार आहे. हेही तितकंच जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि असवली गावच्या पाण्याचा वाढता वापर आणि असवली गावची वाढती जनसंख्या या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात आपल्याला निश्चितपणानं पाण्याचा दुसरा स्रोतही शोधावा लागणार आहे, हे नक्की. हे धरण खणण्यासाठी कोणत्याही मशिनीचा या ठिकाणी उपयोग झालेला नाही. हे पूर्णपणे धरण हे हाताने खांदून त्यावेळेला बांधण्यात आलेलं आहे.
या धरणावरती काम केलेली लोकं आजही हयात आहेत. ते त्या बाजूचे मगाच्या उडून आलेले माळढोक पक्षी या बाजूला आलेत आणि पुन्हा आता त्या बाजूला चाललेत. जणू काय मी त्यांचा पाठलाग करतोय असं त्यांना वाटत असेल. असवली गावची पाण्याची श्रीमंती, असवली गावचं पाण्याचं वैभव खऱ्या अर्थानं हेच आहे. एक वेगळं समाधान या ठिकाणी हे पाणी बघून मिळतं. या पाण्याचे पुण्य किती आहे माहिती? हे पाणी जर आपल्या घरामध्ये रोज आलं नाही तर आपल्याला दुसऱ्या गोष्टींचा विचारही करायला लागा वेळ मिळणार नाही. फक्त पाणी, पाणी आणि पाणी एवढाच विचार आपल्याला करायला लागेल. हे पाणी ज्यावेळेला रोज आपल्या घरांमध्ये येतं त्यावेळेला निश्चितपणानं आपल्याला आपल्या प्रगतीच्या वेगळ्या विचारधारेचा विचार करायला निश्चितपणानं वेळ मिळतो. हेही तितकंच महत्त्वाचं आहे. नाही तर एक एक हंडा पाण्यासाठी ज्यावेळेला एक एक तास वाट पाहावी लागेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला पाण्याचं महत्त्व कळेल. या ठिकाणी अशा पद्धतीत जुनी खचरं आपल्याला पाणी खाली गेल्यानंतर बघायला मिळते. इथपर्यंत धरणाचं पाणी पातळी असते, परंतु पाणी खाली गेल्यामुळे हे खचरा आपल्याला आज दृष्टिक्षेपात आले. आणि या रखरखत्या उन्हामध्ये पाण्याचा एक थेंब मिळण्यासाठी या ठिकाणी मधमाशांची कशा पद्धतीची झुंबड उठलेली आहे आपण बघू शकताय.
आणि येणाऱ्या काळात जर निरा देवघर उपसा सिंचन योजना ही आवर्तनासहित आपल्याला नियमित चालू झाली तर फक्त पिण्याची पाण्याचीच नाही तर शेतीच्या पाण्याचीही गरज आपल्या निश्चितपणाने पूर्ण होणार आहे आणि हा दुष्काळी असणारा भाग बारमाही बागायत होणार आहे, हे निश्चित. बऱ्याच दिवसापासून मनात होतं या धरणाची एक संपूर्ण प्रदर्शना काढायची आणि या पाण्याचं निसीम प्रेमानं दर्शन घ्यायचं. खरोखर हे सौंदर्य डोळ्यात टिपण्याचं पुण्य मला लाभलं. आणि हे सौंदर्य डोळ्यात टिपण्यासाठीचा तो दृष्टिकोनही तसा असावा लागतो, तोही मला लाभला. यासाठी मी या जलगंगेचं वेळोवेळी आणि सारखं सारखं दर्शन घेईन. काही गोष्टी या प्रचंड त्यागामुळेच पूर्णत्वास जातात, याचाही प्रचिती आपल्याला या ठिकाणी येते. या धरणासाठी याच नाही तर असवली गावातील प्रत्येक धरणासाठी ज्यांनी निस्वार्थपणे गावचा दुष्काळ हटावा म्हणून जागा दिल्या त्याही लोकांचं मोलाचं योगदान या ठिकाणी मान्य करावंच लागेल. देव त्यांचं पुण्य त्यांच्या पदरात केव्हाही घालेल हेही खात्रीशीर. नाहीतर आज गावागावांमधून प्रचंड पाण्याचे स्रोत असताना देखील धरणासाठी कोणी जागा देत नाही. अशा परिस्थितीत आपल्या गावातील काही त्यागी लोकांनी या धरणासाठी जागा दिल्या आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा जलाशय निर्माण झाला आणि त्यातून असवले गावचा दुष्काळ निश्चितपणानं नाहीसा झाला.
पाणी काळजीपूर्वक जपून आणि काटकसरीने वापरा. धन्यवाद.